नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra news time. R J वैद्यकीय महाविद्यालय कलकत्ता येथील अमानुष घटनेच्या निषेधार्थ, त्याचबरोबर बिहार येथे एका दलित तरुणीवर बलात्कार करून हत्या केलेल्या घटनेचा निषेधार्थ आज बीड येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी या कॅन्डल लावून दोन्ही घटनेचा निषेध यावेळेस करण्यात आला. घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आली आहे. अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असाही इशारा या कॅन्डल मार्च काढलेल्या नागरिकांनी व स्त्रियांनी या ठिकाणी दिला आहे. काय म्हणतायत या कॅन्डल मार्चच्या दरम्यान स्त्रिया, पाहूयात.
बंद करा, बंद करा, बंद करा, अत्याचार बंद करा. We want justice, we want justice. बंद करा, बंद करा, बंद करा.
कोलकाता या ठिकाणी एक डॉक्टर तरुणीवरती बलात्कार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला आणि अशीच एक घटना बिहारमध्ये दलित तरुणीवरती सामूहिक बलात्कार करून तिचा पण खून करण्यात आला. त्यामुळे आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आमचे युवा जिल्हा अध्यक्ष महेश आठवले यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हा कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. तरी आमची मागणी आहे की असे अन्याय अत्याचार बंद झाले पाहिजेत आणि ही ज्या दोन महिला आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, नसता आम्ही यापुढेही खूप मोठे आंदोलन छेडणार आहोत. तरी ह्या सरकारने लवकरात लवकर ह्या अन्यायाला अन्यायाला म्हणजे वाचा फोडली पाहिजे आणि त्यांना न्याय देण्याचं काम ह्या सरकारने केलं पाहिजे. कारण असे अन्याय अत्याचार ह्या देशामध्ये आणि ह्या महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये घडत आहेत. ह्या घटनेचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आणि पूर्ण महिला आघाडी आणि युवा आघाडीच्या वतीने निषेध करत.